आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपणा सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या विभागाचे माजी आमदार आमचे सहकारी रमेशभाई कदम, ज्यांनी या परिसराच्या पक्षनिष्पदाची भूमिका पार पडतात ते बबनरावजी कनावजे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या परिसरामध्ये सहकाराच्या माध्यमातून काम करतोय ते प्रशांत यादव, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, सुरेश शेठ उर्फ बारका शेठ बने, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, सौ नलिनी भुवड, ज्येष्ठ नेते NCP, Ibrahimbai Dalwai, काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, विनोद झगडे, अजित गवाणकर, माजी जिल्हा परिषद बाळकृष्ण जाधव, सुभाषराव चव्हाण, कुमार शेटे, राजाभाऊ लिमये, बशीर मुर्तुजा, सर्वच या ठिकाणी उपस्थित सर्व चिपळूण संगमेश्वर परिसरातले सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपल्या पक्षाचा मेळावा घेतलेला आहे आणि सकाळची वेळ असताना सुद्धा आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून मी धन्यवाद देतो. महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली. 19 साली जे सरकार आदरणीय पवारसाहेब, सोनियाजी गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालं, त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात गद्दारी झाली आणि भारतीय जनता पक्ष की गेले अनेक दिवस सत्तेची वाट पाहत होता, तो भारतीय जनता पक्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाला. आणि तदनंतरच्या काळामध्ये आपल्याही पक्षामधून बरीच मंडळी त्या ठिकाणी फुटून बाहेर गेली. एक आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की एवढी मोठी लोक जे 99 साली जर आपण पाहिलं तर 99 साली पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर अनेकांना राजकारणामध्ये संधी दिली, अनेकांना मंत्रिपदाची संधी दिली. पवार साहेबांची अपेक्षा होती की त्यांनी जनतेची सेवा करावी, सर्वसामान्य महाराष्ट्रात जनतेची सेवा करावी, पण ते न करता काही अडचणी निर्माण झाल्या आणि ही सगळी मंडळी ही त्या ठिकाणी आपल्याला सोडून गेली. पण पवार साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की मी महाराष्ट्र पुन्हा उभा करणार आणि दुसऱ्या दिवशी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी दर्शन घ्यायला पवार साहेब कराडला आले होते. पुन्हा एकदा तरुण पिढी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष याच्या माध्यमातून कार्यरत राहत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून राहत आहेत, काँग्रेसच्या विचार राहत आहेत आणि येत्या कालखंडामध्ये आपल्या निवडणुका या जाहीर होतील. यामध्ये काही गोष्टीचा रमेशभाईंनी उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख इथे करतो की रोजगार हमीमध्ये फळबागचा समावेश आदरणीय पवार साहेबांनी केला आणि काजू असेल, आंबा असेल, हे सर्व 100% रोजगार हमीतून त्या ठिकाणी केलं.
कारण कोकणाचं सर्व जीवन हे मुंबईवर आधारित अशा प्रकारचं जीवन आहे आणि ते सगळं केल्यानंतर लहान सहान शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलं. माझ्यावर राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी होती. पणनमध्ये मार्केट कमिटी येत आहेत. मला एक दिवस पवार साहेबांचा फोन आला की कोरोनाचा काळ आहे, मार्केट कमिटी बंद आहेत, मार्केट कमिट्या बंद करून चालणार नाही, शेतकऱ्यांचा माल हा त्या ठिकाणी ग्राहकापर्यंत गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही प्रभावी अशा प्रकारची यंत्रणा उभी केली आणि त्या माध्यमातून भाजीपाला आला. आंब्याचा सीझन आला, प्रश्न उभा राहिला की आंब्याच्या बाबतीत काय करायचं, तर त्यावेळी पहिल्यांदा पुण्यामधल्या आपल्या सहकार पणन विभागाच्या वतीनं ग्राहक ते थेट त्या ठिकाणी ग्राहकाच्या दारामध्ये थेट शेतकऱ्याच्या शेतामधून माल नेण्याची भूमिका घेतली. मग पुणे असेल, मुंबई असेल, अशा हाऊसिंग सोसायटीमध्ये आंब्याचा पुरवठा करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. काय सगळे शेतकरी हवालदिल झाले होते. त्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी फार मोठं योगदान हे त्या निमित्तानं दिलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर राज्य सरकार आता निवडणूक जवळ आल्या म्हणून शासकीय खर्चामधून फार मोठे मेळावे घेत आहेत. पण महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हा महाराष्ट्र कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचाराचा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र. आज आपण टीव्ही सारखं माध्यम बघितलं, वृत्तपत्र बघितलं तर एकमेकावर प्रचंड टीका त्या ठिकाणी केली जाते. टीका करत असताना एवढं बेभान लोक झालेत की आपापल्या सहकारी मित्रावर सुद्धा ते त्या ठिकाणी टीका करतायत, एकमेकाचा पानउतारा करतायत. भीती भविष्यामध्ये ही आहे की पुढच्या पिढीला वाटेल की राजकारण असंच आहे आणि म्हणून त्यासाठी या निवडणुकीकडे आपण वेगळ्या दृष्टीने पाहणं गरजेचं आहे. आपण परिवर्तन हे त्या ठिकाणी करणं हे आवश्यक आहे. या परिसरामध्ये आपण जर पाहिलं की लोकसभेत निवडणूक येण्याच्या पूर्वी मालवण येथे घाई गडबडीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला. एखादा पुतळा त्या ठिकाणी उभा करत असताना त्याचे काही निकष आहेत, त्याचे काही नियम आहेत. तो किती उंचीचा असावा, त्याचं बांधकाम कशा प्रकारे असावं, आर्किओलॉजी डिपार्टमेंट त्या ठिकाणी त्याचं पाहणी करतं आणि मग तो पुतळा उभा केला जातो. हा पुतळा उभा केला, गडबड का केली? तर लोकसभेची मालवणची निवडणूक त्या ठिकाणी राजापूर मालवण परिसरातली लोकसभेची निवडणूक आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा मोठा त्या ठिकाणी दबदबा आहे आणि त्याला छेद देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं काम केलं. 8-9 महिन्यामध्ये हा पुतळा त्या ठिकाणी पडला. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. लोकांना राग येणं साहजिक आहे. लोकांनी तो राग व्यक्त केला. हे मंत्रिमंडळातले मंत्री म्हणतायत की तुम्ही याचं राजकारण करू नका. तुम्ही जर राजकारणासाठी हा पुतळा त्या ठिकाणी उभा केला असेल तर तुमची जबाबदारी होती पुढचे 200-250 वर्ष तो पुतळा त्या ठिकाणी दिमाखात उभा राहायला पाहिजे. पण त्याही विचाराला तिलांजली देण्याचं काम या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी केलं आहे. या काळामध्ये आपण जर पाहिलं, या चिपळूण परिसरामध्ये पुराची परिस्थिती ज्या ज्यावेळी निर्माण झाली त्या त्यावेळी आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी आले. वशिष्ठी नदीचा पूर असेल, तिवरे धरण त्या ठिकाणी फुटलं तो विषय त्या ठिकाणी असेल. आता तिवरे धरण फुटल्यानंतर त्यावेळेचे मंत्री महोदय काय म्हणले, खेकड्याने होल पाडले, खेकड्याने त्यामुळे पडलं.
महाराष्ट्रामध्ये शेकडो धरणं आहेत, त्याला कुठं खेकडा लागत नाही आणि या धरणाला का खेकडा लागला? समर्थन करायचं ते सुद्धा कशा प्रकारे करायचं? सत्तेची प्रचंड मस्ती असणारे सर्व लोक या ठिकाणी आहेत आणि म्हणून येत्या काळामध्ये आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. वशिष्ठी नदीला पूर आला, त्या व्यापाऱ्यांना त्या सर्वांना दिलासा देण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेबांनी घेतली. आजही महाराष्ट्रामध्ये कुठे आपण जर पाहिलं तर जिथे जिथे अडचण येईल त्या त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब धावून त्या ठिकाणी जातात. या परिसरामध्ये चव्हाण साहेबांनी चिपळूण नागरी पतसंस्था स्थापन केली, अनेक मोठं जाळं त्या निमित्तानं निर्माण केलं, अनेकांच्या हाताला रोजगार दिला, अनेकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन त्या माध्यमातून घडलं. आमचे सहकारी प्रशांत यादव यांनी वशिष्ठी दूध या नावानं या ठिकाणी एक डेअरी स्थापन केली, जवळजवळ 50,000 कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. मूळ कोकणाला धान्याचा पुरवठा, भाजीपाल्याचा पुरवठा हा घाटावरून त्या ठिकाणी होतो. ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्यामुळे आपल्या दुधाला मागणी चांगल्याच प्रकारची आहे. त्या माध्यमातून अनेकांना रोजगार देण्याचं काम आणि या कोकणाची गरज भागवण्याचं काम प्रशांत यादव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं आहे. आज मी या ठिकाणी पाहिलं की आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. व्यासपीठाच्या समोर अनेक मंडळी आहेत, व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला आहे, मागं गॅलरीमध्ये सुद्धा प्रचंड लोक त्या ठिकाणी आहेत. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. आज तारीख आहे 23 सप्टेंबर तारीख आहे. निवडणुका साधारणपणे 26 नोव्हेंबरच्या अगोदर होणं अपेक्षित आहे आणि या निवडणुका होत असताना या सरकारचा प्रयत्न असा आहे की लाडकी बहिणीचा दुसरा हप्ता द्यायचा, भाऊबीज दिलं म्हणून सांगायचं, ठीक आहे, ती योजना सरकारची आहे. मगाशी रमेश भाईंनी उल्लेख केला, तुम्ही इथून गेल्यानंतर ज्या ज्या वस्तू खरेदी कराल त्या त्या वस्तूला टॅक्स आहे. घरफाळा आहे, इतर आहे, त्या इतर सामान्य वस्तू आहेत त्याला त्या ठिकाणी टॅक्स आहे. आणि आपण जे डिझेल भरतो त्याचा सुद्धा टॅक्स त्या ठिकाणी आहे, गॅसचा टॅक्स आहे आणि तेच पैसे आपल्याला देत आहेत. आपण त्याला विरोध करायचं काही कारण नाही, शेवटी तेच पैसे आहेत. आणि राज्य सरकार ज्या ज्या योजना चालू करेल ते ते आल्यानंतर त्या योजना पुढच्या वर्षी चालू राहतात. जसं असेल संजय गांधी असेल, जवाहर योजना असेल, जवाहर वीर योजना असेल, दलितोत्तर कामाच्या योजना असतील, या योजना चालू राहतात त्या ठिकाणी. त्यामुळं ही मंडळी काही ठिकाणी भीती घालतायत. आमच्या जिल्ह्यामध्ये आमदार आहेत ते तर असं म्हणले की मी निवडणूक झाल्या यादी घेऊन बसणार आहे, ज्या गावातल्या महिला, ज्या गावातल्या मतदान मला मिळणार नाही त्याची यादी आम्ही त्या ठिकाणी कमी करणार. कुठनं आली तुम्हाला ही मस्ती, सत्तेची मस्ती आली? आणि याचा विचार आपण सर्वांनी करा. आदरणीय पवार साहेब आपल्या पाठीशी आहे, उद्धवजी ठाकरे साहेब आहे, सोनियाजी गांधी आहेत, या समाजवादी पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे. या माध्यमातून निश्चित हा पुरोगामी महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी साथ आणि सहकार्य द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.